अठरापैकी सतरा उमेदवार त्यांची निवडून आले आणि आमचा एकच उमेदवार निवडून आला, बालाजी फराकटे. तरी सुद्धा त्यांच्या पोटात कशासाठी दुखतंय मला कळत नाही. त्यांनी कागलची बारामती कधी करू शकले नाही, पण कागलचा बिहार मात्र त्यांनी शंभर टक्के केला. त्या दहा मुलांना मी पुढच्या गुरुवारपर्यंतची तारीख देतोय. पुढच्या गुरुवारच्या आत त्यांनी संतोषदादांची व त्यांच्या आईंची जाऊन माफी मागावी. जर असं नाही झालं,
मंत्री मुश्रीफांमुळे कागलचा बिहार, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांची आक्रमक भूमिका. बेलवळे बुद्रुक येथील भ्याड हल्ला करणाऱ्यांनी माफी मागावी, अन्यथा संपूर्ण कोल्हापूर जिल्हा बिद्रीत एकवटण्याचा इशारा. जिल्हा परिषद निवडणूक निकालानंतर बेलवळे बुद्रुक येथे शिवसैनिक संतोष शिंदे यांच्या घरावर मंत्री मुश्रीफ यांच्या समर्थकांनी केलेला भ्याड हल्ला म्हणजे कागलचा बिहार करण्याची प्रवृत्ती आहे. भ्याड हल्ला करणाऱ्यांनी माफी न मागितल्यास जिल्ह्यातील संपूर्ण शिवसेना बिद्रीमध्ये एकवटू, असा सज्जड दम पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी दिला. बेलवळे बुद्रुक येथील शिवसेना कार्यकर्त्यांच्यावर केलेला भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुरगुड येथे ते बिद्री या मार्गावर आयोजित केलेल्या निषेध रॅली प्रसंगी सभेमध्ये ते बोलत होते. ॲडव्होकेट मंडलिक म्हणाले, बोरवडे येथील विजयी उमेदवारांच्या समर्थकाने शिवसैनिक संतोष शिंदे यांच्यावर भ्याड हल्ला केला. घरामध्ये घुसून त्यांच्या आईला दमदाटी करण्यात आली, तसेच घरामध्ये सर्वत्र गुलाल टाकण्यात आला. हा भ्याड हल्ला अत्यंत संतापजनक असून यातील हल्लेखोरांनी तातडीने संतोष शिंदे यांची माफी मागावी, अन्यथा संपूर्ण कोल्हापूर जिल्हा बिद्री येथे एकत्र येऊन या हल्ल्याचा जाब विचारला जाईल. संपूर्ण शिवसेना आणि मंडलिक गट संतोष शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी निषेध सभेत राज कांबळे, संतोष शिंदे, शीतल फराकटे यांनी मनोगते व्यक्त केली. निषेध फेरीमध्ये निवास फराकटे, रोहन निर्मळ, रोहित फराकटे, नंदकुमार पाटील, निवास पाटील, एस व्ही चौगले, दीपक शिंदे, नामदेवराव मेंढके, सुहास खराडे यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक व युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय संतोष शिंदे आमचे सहकारी आहेत. हे शिवसेना एस टी महामंडळ जे आमचं संघटना आहे याचे सरचिटणीस आहेत. यांच्या घरी परवा दिवशी अकरा तारखेला काही लोकांनी तिथं गुलालची उधळण केली, म्हणजे काही विरोधकांनी त्या ठिकाणी गुलाल टाकला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोवर सुद्धा गुलाल टाकला. यांचे वडील मयत आहेत, त्यांच्या स्वर्गीय यांच्यासुद्धा गुलाल फोटोवर त्यांनी गुलाल टाकला आणि घरभर गुलाल पसरला होता. त्यांच्या घरामध्ये फटाके टाकण्यात आले आणि मग त्याच्यानंतर ह्यांनी सुद्धा प्रचंड प्रमाणात घाबरले होते. त्यांची आई I C यूमध्ये ॲडमिट आहेत, त्यांना मी काल बघून आलो. खरं म्हटलं तर या तालुक्यामध्ये आताच नुकत्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये अठरापैकी सतरा उमेदवार त्यांची निवडून आले आणि आमचा एकच उमेदवार निवडून आला, बालाजी फराकटे. तरी सुद्धा त्यांच्या पोटात कशासाठी दुखतंय मला कळत नाही. मुश्रीफ साहेब नेहमी म्हणतात की कागलची बारामती करतो, बारामती करतो. त्यांनी कागलची बारामती कधी करू शकले नाही, पण कागलचा बिहार मात्र त्यांनी शंभर टक्के केला, हे मला बोलावंसं वाटतं. आणि आज आम्ही खरं म्हटलं तर बोरोडे गावामध्ये जाणार होतो आणि बोरोडे गावामध्ये जाऊन तिथं आम्ही दाद मागणार होतो, पण आम्हाला मुरगुड प्रशासनाने विनंती केली की आपण बोरोडे गावात न जाता बिद्री या ठिकाणी तिथं थांबावं आणि इथं निषेध दर्शवावा.
आम्ही मुरगुड ते बिद्री आज निषेध रॅली सुद्धा त्यानिमित्त काढलेली आहे. माझं सर्वांना या माध्यमातून सर्व नेत्यांना विनंती हीच राहील की कागल तालुका हा विचारांचा तालुका आहे. कागल तालुका मुळात आपण बघितला तर स्वर्गीय बघितला तर राजर्षी शाहू महाराज यांचे यांचा जन्म हा कागल तालुक्यामध्ये झाला. महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु गोपाळकृष्ण गोखलेजी यांची कर्मभूमी ही कागल आहे. स्वर्गीय मंडलिक साहेबांची विचारांचा कागल, स्वर्गीय स्वर्गीय विक्रमसिंग घाटगे साहेबांच्या विचारांचा हा कागल आहे. आणि या कागलमध्ये अनेक वेळा अनेक भांडणं झालीत, पण ती निवडणुकीपुरती भांडणं होती. निवडणुकीच्या नंतर अशा पद्धतीनं कुठंच होत नव्हतं. आता नऊ तारखेला निकाल लागला त्या दिवशी हे सगळं घडलं असतं तर समजलं असतं, पण हे घडलं अकरा तारखेला, म्हणजे ठरवून यांच्या गा घरावर त्यांनी तसं म्हटलं तर हा हल्ला केला. आणि या भ्याड हल्ल्याचा मी या निमित्त निषेध तर करतोयच, पण त्या सर्व मुलांना, ज्या दहा मुलं यांच्या घरावर हल्ला केला होता त्या दहा मुलांना मी पुढच्या गुरुवारपर्यंतची तारीख देतोय. पुढच्या गुरुवारच्या आत त्यांनी संतोषदादांची व त्यांच्या आईंची जाऊन माफी मागावी. जर असं नाही झालं तर ते येत्या शुक्रवारी आम्ही कागल तालुका नव्हे तर कोल्हापूर जिल्हा या बोरोडेच्या हद्दीच्या इथं आम्ही आणणार आणि मग त्याच्यानंतर जर काय झालं तर याला पोलीस आणि मग तिकडची लोकं कारणीभूत असतील.